अध्यू <laughs> मागील पाच वर्ष घराध्यक्ष म्हणून आमचे बिसेस काम करत असताना सत्तेत असताना काही कामं झाली जेव्हा सत्ता गेली तेव्हा कामाला कुठेतरी ब्रेक मिळाला मिळाली आम्ही जर शहराचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी सत्तेशिवाय विकास होऊ शकत नाही एकमेव उद्देश घेऊन आम्ही काम करतो साहेब मुख्यमंत्री आणि आता परत हो मुख्यमंत्री अशा प्रवासामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतीच्या सिंचनासाठी लागणार मैशालच पाणी आणि त्यासाठी लागणारा निधा निधी हा अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध केला आणि त्याचाच भाग म्हणून येत्या आठ पंधरा दिवसामध्ये मैशालची पूर्ण योजना सोलाबरती येते आणि जवळपास अठराशे कोटी रुपयेचं टेंडर आता होऊ घातलेला आहे नंतर मुचंडीकडून जाणारी जी दुसरी लाईन प्रस्तावित आहे त्याला दोनशे कोटी रुपयाचं टेंडर आता प्रस्तावित आहे संतमधून जो कॅनॉल जातो त्याला चोपन्न कोटी रुपये या आठ पंधरा दिवसामध्ये मिळणार आहे म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये भरघोस निधी हा जत ग्रामीण भागासाठी मिळतो आहे जत शहर हे कर्नाटक पासून जवळचं असल्यामुळं एक मोठी बाजारपेठ आपल्या जत शहरामध्ये आहे आणि आजूबाजूच्या परिसरातून मोठ्या प्रमाणामध्ये जतमध्ये राहिवास क्षेत्र वाढलेलं आहे आणि या क्षेत्रामध्ये जे काम आता भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सुरू आहे त्या कामाला प्रभावित होऊन माननीय नरेंद्र मोदी साहेब देवेंद्र फडणवीस साहेब आणि भारतीय जनता पार्टी या विचाराला सपोर्ट करायची भूमिका या शहराचे माजी नगराध्यक्ष म्हणून ज्यांनी काम केलेलं आहे त्या ताई आणि त्यांचे मिस्टर माननीय अशोक बननेन्वर साहेब यांनी आज भारतीय जनता पार्टीसोबत काम करण्याचा निर्णय घेतला त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्यांचं मनापासून आभार भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचं स्वागत करतो त्यांच्या अनुभवाचा त्यांच्या रिलेशनचा खूप मोठा फायदा हा भारतीय जनता पार्टीला होणार आहे भाजपाचे ज्येष्ठ नेते माननीय डॉक्टर रवींद्र राणी साहेब शहराचे अध्यक्ष माननीय अण्णा साहेब परशुभया मोरे ताण संतोष मोटे चंद्रशेखर गोबी साहेब आमचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष जिल्हा शिवाजीरावे साहेब गोबी साहेब आपले सर्व मंडळी इथं मोठ्या संख्येने आमचे नगरसेवक आहेत किंवा नगरसेवक पदाला इच्छुक मंडळी मान्य बन्नेवर साहेबांच्या स्वागतासाठी खरं तर काल पर्वापासूनच अत्यंत इच्छुक होते आणि आज त्यांनी चांगला निर्णय घेतला त्याबद्दल आम्ही त्यांचं स्वागत करतो पाच वर्षामध्ये त्यांच्या नेतृत्वात जे जत शहरासाठी काम झालंय आणि राहिलेलं काम पुढे घेऊन जाण्याची सर्वस्वी जबाबदारी ही भारतीय जनता पार्टीची आहे आम्हाला टोकाचं राजकारण करायचं नाही टीका टिप्पणीचं राजकारण करायचं नाही किंवा विरोधाला विरोध, विरोध म्हणून आम्हाला अजिबात राजकारण करण्यामध्ये रस नाही परंतु जत शहराचा सर्वांगीण विकास करणं पायाभूत सुविधा निर्माण करणं जत शहरासाठी आता पिण्याच्या पाण्याच्या योजनेचं काम अत्यंत जोरदार सुरू आहे गटारीसाठी जवळपास दोनशे पन्नास कोटी रुपयाची योजना प्रस्तावित आहे आणि त्याच्यानंतर जे शहरामध्ये रस्ते करणं अपेक्षित आहे किंवा जे विस्तारित एरिया आहे त्या एरियामध्ये रस्त्यांचं जाळं नाही त्याच्यासाठी नवीन एक दीडशे कोटी रुपयाचा आराखडा नव्यानं निर्माण केलेला आहे शहरामध्ये गार्डन असतील आता नमो गार्डनचं एक कोटी रुपयाचं काम आलेलं आहे पुण्यश्रोक आईला देवी होळकर यांचं एक शंभर कोटी रुपयेचं स्मारक प्रस्तावित केलेलं आहे असे अनेक कामं हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून प्रस्तावित केलेले आहेत परंतु आता नगरपंचायतची निवडणूक होते नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक कसे निवडून येतील यासाठी आमचा प्रयत्न आहे आणि त्यामध्ये आता बारा हत्तीचं बळ माननीय बन्नेनवर साहेबांच्या भारतीय जनता पार्टीच्या प्रवेशामुळे झालेलं आहे कालपर्यंतची शहराची गणितं वेगळी होती आणि आता या क्षणापासून शहराची गणितं पूर्णपणे बदललेली असणार आणखी लोक मोठ्या प्रमाणात संपर्कात आहेत बंडेद्वार साहेबांच्या मुळे काही लोक भारतीय जनता पार्टीमध्ये येणार आहेत आणि त्यांची खूप मोठी साथ ही भारतीय जनता पार्टीला लागणार आहे तर शहरातल्या अन्य पार्टीमध्ये काम करत असणाऱ्या तरुण मित्रांना माझी नम्रतेची विनंती आहे की जत शहरासाठी तुम्ही आमच्या सोबत या तुम्हाला आमचं पटत असेल नसेल आमच्या वैयक्तिक तुमचा आमच्यावरती राग असेल परंतु शहराच्या डेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनातून तुम्ही आमच्या सोबत असावं आमची अशी अपेक्षा आहे जर नगराध्यक्ष पदावरती भारतीय जनता पार्टीचा उमेदवार तुम्ही निवडून दिला तर मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही एक वर्षाच्या आतमध्ये शहरातली कामं करून देऊ हा शब्द आपल्या माध्यमातून जत शहरातल्या तमान jasd <tus>